गुड I M C नमस्कार. मी उत्तम काका Shitole, I M C crown ambassador, Maharashtra Beed. आज मी पोहोचलेलो आहे चाकण या ठिकाणी. I M C कंपनीचं हे मेगा आयुर्वेदिक केंद्र. या ठिकाणी आमच्या आदरणीय ताईसाहेब वैशाली बाळासाहेबजी नांगरे, नमस्कार, यांच्या माध्यमातून आज या आयुर्वेदिक मेगा केंद्राची उभारणी झालेली आहे. लाखो रुपये खर्च करून यांनी पुणेकरांसाठी, अख्ख्या पुणे जिल्ह्यासाठी ही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. तर पुणे जिल्ह्यातील जेवढे पण कस्टमर असतील किंवा ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला असेल त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ अतिशय कायमस्वरूपी तुमच्या घरातील जे काही आजार असतील, रोग असतील, हे मुक्त होण्यासाठी हा फायदेशीर ठरणार आहे. तर या ठिकाणी मी वैशाली बाळासाहेबजी नांगरे यांचे अगदी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो, कारण पुणेकरांसाठी त्यांनी ही केलेली एक सेवा अगदी अनेक वर्षापासून हे फायदेशीर ठरणार आहे. आणि माझ्याबरोबर या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग जे करणारे आमचे बीड जिल्ह्याचे चेअरमन नामदेवजी गायकवाड सुद्धा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांची मुलाखत, ज्यांच्या पवित्र अशा वाणीतून निघणारे काही एक शब्द आहेत, हे महाराष्ट्राच्या आपल्या जे ऐकणारे जे काही आपले कस्टमर असतील, ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाईल त्यांच्या परिवारासाठी हे निघालेले पवित्र शब्द अतिशय सत्य आहेत या ठिकाणी आणि याचा फायदा तुमच्या परिवाराला आणि कुटुंबाला हे आयुष्यभरासाठी होणार आहे. तर या ठिकाणी आज बघूयात, माझ्याबरोबर आहेत आदरणीय संदीपजी पारदे सर आणि हे आहेत निगडी प्राधिकरण पिंपरी चिंचवड या ठिकाणचे सर.
नमस्कार.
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 आज एक माजी सरांची पहिलीच मुलाखत, परंतु आमच्या W H O certified I M C आयुर्वेदाचे product sir जवळजवळ किती वर्षापासून का किती महिन्यापासून वापरतात हे आपण त्यांच्याच वाणीतून या ठिकाणी ऐकणार आहोत. आणि त्यांना कुठला आजार होता आणि त्या आजाराला काय फायदा झाला हे पण आपण हे सत्य लाईव्ह मुलाखत आज त्यांच्याच वाणीतून ऐकणार आहोत. तर सर, या ठिकाणी मी एवढंच तुम्हाला विचारू शक शकतो की हे I am सीचे जे प्रॉडक्ट आज तुम्ही घरी वापरण्यासाठी घेतलेले आहेत, तर यात तुम्हाला कुठला आजार होता आणि याचा तुम्हाला कितपत फायदा झाला आणि तो किती वर्षानं होता?
मला I M सीचे प्रोडक्ट्स घेऊन जवळजवळ सहा महिने झाले आणि मला मेन प्रॉब्लेम होता डायबिटीसचा.
वा, छान. डायबिटीज म्हणजे शुगर. जी एखाद्या माणसाला जर शुगर झाली तर आज मातीत जाईपर्यंत गोळी खावी लागते, म्हणजे आयुष्य आहे तोपर्यंत, बरोबर आहे का?
शुगर शुगर हो. येस.
तो आजार कॅन्सरचा मोठा भाऊ आहे, छोटा नाही.
हो.
शुगर म्हणजे वरून माणूस चांगला दिसतो पण आतून वाळवी लागल्यासारखं, त्याला कीड लागल्यासारखं पोखरतो. त्याचा त्याच्यामुळं बोन्स असतील तुमचे, त्याच्यामुळं लिव्हर असेल, किडनी असेल, डोळे असतील, हे कमजोर करण्याचं जर कुठला आजार असेल तर ते म्हणजे शुगर. बरं, हा शुगर आजार झाला किती वर्षांनी झाला सर?
मला शुगरला होऊन जवळजवळ तीन ते चार वर्ष झाले.
चार वर्ष झालं शुगर होती तुमची.
हो.
अच्छा,
मला मी ॲलोपॅथी गोळ्या घेत होतो.
ॲलो शुगर झाल्यावर तर आपण पहिलं हॉस्पिटलला जातो, ॲलोपॅथी गोळ्या घेतो, तसं त्या पद्धतीनं प्रोसेस तुमची पण चालू होती.
शुगरच्या. हो. हो. हो, माझी चालू होती.
हां, बरं
गेले चार वर्ष चालू होती. पण जेव्हा मला कळालं I M C आयुर्वेदिक याच्याबद्दल.
बरं मला म्हणायचं आहे ॲलोपॅथीची गोळी जी आहे चार वर्ष चालू होती, शुगर फक्त तुमची कंट्रोल होत होती.
हो.
जसं एखादा गतिरोधक आल्यानंतर गाडीचं ब्रेक दाबल्यानंतर गाडी कंट्रोल होती, तशी तुमची शुगर कंट्रोल होत होती.
कंट्रोल होत होती.
परंतु तुमची शुगर मुळातून जाईल असे कुठले डॉक्टर म्हणले नसतील आणि गेलीही नसेल चार वर्षामध्ये.
नाही, नाही.
परंतु I am सीचे प्रोडक्ट तुम्ही सहा महिन्यापासून फक्त वापरले, बरोबर आहे?
हो.
तर सहा महिन्यात तुम्हाला काय अनुभव आला?
अनुभव म्हणजे माझी शुगर ॲलोपॅथी गोळी घ्यायची गरजच पडली नाही आता.
वा वा वा, छान.
इथपर्यंत मला त्याचा अनुभव भेटलेला आहे.
बघा, म्हणजे ॲलो ॲलोपॅथी गोळी हे डॉक्टर म्हणतात की शक्यच नाही, हे बंदच होऊ शकत नाही.
हो.
कारण शरीरात तयार होणारं जे इन्शुरन्स असतं आपलं, हे इन्शुरन्स हे बंद झालं किंवा कमतरता झाली की गोळी किंवा इन्शुरन्सच्या माध्यमातून दिली जाते.
हो.
परंतु ती इन्शुरन्स तयार करण्याचं माध्यम फक्त W H O certified I M C आयुर्वेदाकडेच आहे. आणि आज भारतामध्ये काय नाही तर जगामध्ये एक नंबरचं बनलेलं हे आमचं I M C Ayurveda आज हे असं जे की बंद पडलेली प्रक्रिया माणसाच्या शरीरातली पुन्हा चालू करतंय. आणि तुम्ही तुमच्या वाणीतून सांगायला लागलात की मी आज ॲलोपॅथीची गोळी बंद केलेली आहे आणि माझी शुगर I M C आयुर्वेदानं he maintain आहे, बरोबर आहे का?
बंद केलेली आहे. हो. मेंटेन झालं. हो.
त्याचबरोबर काही तुम्हाला डोक्यामधला त्रास होता, जसं की मायग्रेनसारखा थोडासा त्रास होता, चक्कर येणं, काय डोक्यातला त्रास होणं, हा पण त्रास तुमचा कितपत आता म्हणजे आजार आहे,
तो पण पूर्णपणे बंद केला मग.
तो पण तुमचा त्रास कमी झाला.
पूर्ण पूर्ण बंद झाला.
म्हणजे काय तुम्ही काय सांगू शकताल की हा जो व्हिडिओ पाहणारे जी प्रेक्षक मंडळी असेल यांना एक काय संदेश देऊ शकताल की या
माझ्या माझ्याकडनं एकच संदेश आहे तुम्हाला सर्वांना की तुम्ही हे प्रोडक्ट्स वापरून बघा. खूप सुंदर प्रोडक्ट्स आहे. हंड्रेड पर्सेंट रिझल्ट्स आहे त्याचे.
अच्छा,
तुम्ही घ्या, वापरा आणि मग तुम्हाला कळेल तुमचं आयुष्य कसं चेंज होतं आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे पहिले इस्तेमाल करो बाद में विश्वास फिर विश्वास करो, बरोबर आहे का?
फिर विश्वास हां.
असं तुमचं म्हणणं आहे.
बरोबर.
अगदी चांगला संदेश तुम्ही या पवित्र आपल्या अशा वाणीमधून सर दिला तुम्ही.
Yes sir.
तर या ठिकाणी पुन्हा एकदा आदरणीय संदीपजी पारदे सर, निगडी प्राधिकरण पिंपरी चिंचवड या ठिकाणची ही मुलाखत होती. आणि ही मुलाखत आमच्या वैशालीताई बाळासाहेबजी नांगरे चाकण या ठिकाणी आमच्या मेगा आयुर्वेदिक केंद्रामध्ये होती. आणि हे सत्य आणि लाईव्ह मुलाखत आहे. मित्रांनो, शुगर बीपी थायरॉईडसारखा आजार झाल्यानंतर मातीत जाईपर्यंत गोळी खायची. हजारो माझे व्हिडिओ आहेत, हजारो. उत्तम काका शितोळे माझं यूट्यूब चॅनल आहे, याला हजारो व्हिडिओ आहेत सर. इन्शुरन्स बंद केलेले सुद्धा माझे म्हणजे व्हिडिओ आहेत, कुणी मी नाही केले तर आमच्या आयुर्वेदाच्या माध्यमातून झाले.
बरोबर.
असे अनेक सर्दी, खोकला, ताप, मुळव्याध, मुतखडा, वात, कफ, पित्त, थायरॉईड, हृदयविकार, त्वचाविकार अशा अनेक आजारावर आपले हे आयुर्वेद काम करते.
हम्म.
तर या माध्यमातून जर नक्कीच तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्कीच दाबा. आणि जर तुम्हाला वाटलंच तर पुणेकरांनी चाकण या ठिकाणी आमच्या मेगा आयुर्वेदिक केंद्र या ठिकाणी मी आमच्या मॅडमचा नंबर पण तुम्हाला देतो.
Eight three seven eight eight nine zero one five four. Vaishali Nangare.
आणखी एकदा आणखी एकदा सांगा.
Eight three seven eight eight nine zero one five four.
अच्छा, बघा आमच्या या ठिकाणी मॅडमचा नंबर पण.